नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत सकारामजी सामाले, कुंभकर्ण टाकळी, तालुका जिल्हा परभणी यांच्या ऊसाच्या प्लॉटवर. हा ऊसाचा प्लॉट आहे मित्रांनो. जवळपास याला आज 8 महिने पूर्ण झालेत. पहा याची व्हेजिटेशन ग्रोथ कशी आहे. ऊसाच्या कांड्याची लांबी जाडी एक नंबर आहे, एक नंबर. आणि किती कांड्यावर आहे? 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 ते 10 कांड्यावर आपला ऊस आहे. हे पहा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14, 12 ते 15 कांड्यावर आपला ऊस आहे. मस्त ग्रोथ आहे, एक नंबर, छान. मस्त पोझिशन आहे, जबरदस्त. पाहूया आपण प्लॉट फिरून. ह्या प्लॉटचं विशेष कारण आहे मित्रांनो, हा प्लॉट शेवटपर्यंत तुम्हाला पिवळा दिसणार नाही, कारण याचं मॅनेजमेंट जे न्यूट्रिशन मॅनेजमेंट आहे ते एक जबरदस्त आहे. न्यूट्रिशन मॅनेजमेंट जबरदस्त आहे. याचं ही लावगण डोळा लावगण आहे, म्हणजेच रोप लावलेलं आहे. आणि ह्या दोन सरीतलं अंतर आपलं 5 फूट आहे आणि दोन डोळ्यातलं अंतर हे 2 फूट आहे. म्हणजे एका जागेवर आपल्याला ऊसाची, एका बेचीमध्ये ऊसाची फुटवे किती पाहिजेत? एका स्क्वेअर फुटला एक ऊस जगतो असं ऊसशास्त्र सांगतं. त्या हिशोबानं जर आपण पाहिलं तर एका जागेवर आपल्याला फुटवे किती पाहिजे? 5 2 10, 1 2 3 4 5 6 7 8, 8 आहेत इथं. दुसऱ्या बेचीत पाहूया आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 10 12 10 12 फुटवे आहेत एका एका बेचीमध्ये. तर खूप छान मस्त व्यवस्थापन आहे याचं. आणि याला टार्गेट उत्पादन आहे आपलं 100+ टन 3 वर्षामध्ये. म्हणजे पहिल्याच वर्षी 100 टन निघालं असं नाही. पहिल्या वर्षी आपण सरासरी जे शेतकरी काढतात किती, 40 टन, 45 टन किंवा 50 टन, याच्या आपण दीडी जाऊ शकतो. दीडी म्हणजेच 50 ते 4 दीड 6, 4 दीड 6, 60 टन. आणि दुसऱ्या वर्षी आपण जाऊ शकतो 80 प्लस, 85 ते 90 टन. तिसऱ्या वर्षी मात्र आपण 100% या ऊसामध्ये 100 प्लस टन उत्पादन घेऊ शकतो. अशी याची पोझिशन आहे. मस्त एक नंबर जबरदस्त ऊसाची कांड्याची लांबी जाडी जबरदस्त भरत आहे. छान मस्त पोझिशन आहे.